स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण आलाव आहे mharay पकडूक, म्हणजे कोरड्याक काय नाही म्हणून आता इकडे आलाव आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला mharay कसे पकडतात ते हे आपण दाखवणार आहोत. म्हणजे एक दोन भेटलेच आहेत आपल्या. माझ्या हातात ही बघा कोयती आहे, ही बघा वर करत नाही जास्त. तर mharay एक दोन भेटलेच आहेत. आणि हे बघा मस्तपैकी परिसर बघा कसलो भारी आहे तो. हे बघा ह्या साईडला दीपराज आहे आणि आम्हाकनी आत्तापर्यंत दोन mharay भेटले आहेत फक्त. आत्ता दीपराज आहे ना, म्हणजे एक आतमध्ये एकदम आहे, तर ती mharay आहे ना काढायचा प्रयत्न करताय. ही बघा त्याच्या आतमध्ये आहे बरोबर, या जो दिसताय ना लाकूड, वडू मी ह्या कर, ती बघा काढल्यान, ही बघा ही बघा. तर असे आपल्या तीन mharay भेटले आहेत आत्तापर्यंत. अजून किती भेटत आहेत ते बघूया. आम्ही खरं तर आहे ना इकडनं जाणार होतो, कारण इकडे ना वैतागला होता खतून खतून. तर ह्या जागेत बघता आता काय भेटताय काय. तर मंडळी इकडे आहे ना, हे बघा पाच भेटले, पाच एकाच वेळी, म्हणजे न खत्ता वगैरे आहेत ना, न हे करता पाच भेटले तिकडे. आणि तिकडे दीपराज एक काढता, हे बघा हे बघा. आणि मांस तिकडे एक खाली मोठी भेटली आहे, ती वेगळी आहे. ही बघ, ही बघ इकडे पण आहे बाबू, बाबू हे बघ इकडे आहे वाटतं.
खजूक लागत
हो बघ, ही बघ, ही बघ इकडे आहे, ही जरा काढ, खदूक लागत नाही ना,
इकडे वरच्यावर आता मारला पाहिजे कोयती.
इकडे मारूया जरा.
ते आहे.
ए बघ, ही बघ एक, ती बघ, ती बघ त्याच्यात आहे एक, दिसली तुका?
हम्म. हा दिसली.
मोठी आहे, हो मोठी आहे, आत रुतली आहे. हां दाखव. हा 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 जबरदस्त, एक नंबर भेटली बघा. हे बघा, हे एकाच ह्याच्यावर आपल्याला केवढे भेटलेत. तर पहिलो तुम्हाला आहे ना, हो बघा ह्याच्यात आहे. खय गेलंस रे बाबा, इकडे एक आहे, तो राहू दे. तर इकडे आहेत ते दाखवतोय. हो बघा ह्यो एक आहे इकडे, हो बघा ह्यो एक आहे. आणि हे बघा ह्याच्यात दोन आहेत. हे बघा, हे बघा कसे दिसतात आहेत ते, हे दोन आहेत. आणि अजून एक मी इकडे बघितलं होतं, ह्यो एक आहे, हो बघा ह्यो एक इकडे आहे. आणि अजून एक आहे ना इकडे बघ, हो बघा, हो बघा खय राहिलो आहे तो, तो दिसत नव्हतो माका. हो बघा खय राहिलो आहे तो बघा. तर हे काढूया आपण. आता आहे ना माझं भेटलो दीपराजाक अजून एक भेटलं, हे बघा इकडे दाखव.
हे टाकू अजून एक आहे आतमध्ये.
तर टाक खाली टाक.
दोन्ही पण टाकलंस?
हा.
तर दीपराजान हे दोन्ही पण टाकले ना, तर हे वर टाकूया आपण. हां ह्यो एक काढूया आता. हाय तो खंय गेलस रे बाबा, एक मागत नाहीस. चल हो बघा ह्यो एक आहे, तो पण टाकला तीन, ह्यो एक चार, हां चौथो पण टाकूया चार. आणि ह्यो एक इकडे आहे ना, तो आता आयचो.
तिकडे काय रे लय हार्ड आहे.
मग नको काढू, ऐकलंस?
हा नाही येत तो बाहेर, नाही येत, बघतोय बाहेर ना जाय ये ना.
नको काढूस. खय तो खय आहे तो सांग माका, मी बघतोय.
लय आता तूच नाही येणार लय आता.
तर हे एवढे भेटलेत आहेत, ते मी आता काढतोय. माझ्या हातात एक कॅमेरा आणि ते माझं काढू का ना जमत नाहीत, ते काढून आता तुम्हाला डायरेक्ट दाखवतोय.
हां काय
तर अजून दोन भेटलेत आहे बघा, हे बघा दोन भेटलेत आहे. बरा झाला थांबला होते, म्हणजे आम्ही इकडनं जाणार होतो पण भेटले आम्हाकनी.
येत नाही रे, ए येत नाही रे.
कोरड्याचा झाला माझा. हा दाखव, इकडे एक हा आहे, ती दीपराजाक येत नाही आहे, मोठं दिसताय का पण?
होय काय नाही इकडे
हो बघा दीपराजाक एक भेटलो अजून. हो बघा
आत काय आतमध्ये येत रे. तोडू फुटतो झोर फुटलो वाटतं रे.
फुटलो.
अरे आणखी ह्या
तर दीपराजा नाही ना त्याच्यावर घाव मारला आणि तो फुटलो वाटता. mharay फुटलो आहे की त्या झाडाचा मूळ असता ता तुटलाय काय समजत नाही आहे. तोडताय दीपराज, पण mharay काढणारच गॅरंटेड. दीपराजचा असंच असता एकदा. ही बघा ही कपची आहे, पण ती नारळाची आहे. ही बघा इकडे पण लागली, ही बघा इकडे लागली, ही बघा. हो बघा केवढं गोठलो आहे.
ओके
गोठलो म्हणजे जास्त नाही, हो बघा परत लागली. इकडे जवळजवळ आम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात बारा तेरा mharay भेटले, बारा तेरा. मजा आहे ना. वाटलं नव्हतं आम्हाला भेटतील इकडे. काय नाही करायचं असता, फक्त आहे ना हो बघा तो कोयतो घ्यायचो आणि तो वडायचो फक्त. वडल्यावर लगेच आपल्याकडं जाणवणार या कोयतीक पूर्णच्या पूर्ण. असू दे, नाही भेटत असू नको राहू दे.
राहू दे सोड. तर इकडे चांगले mharay भेटले आपल्या. हो बघा अजून एक भेटलो, हो बघा अजून एक भेटलो. इकडे टाकते, आवाज बघा, आवाज बघा, आवाज घेतला असेल. इकडे अजून एक हाय असं वाटतंय. हो बघा, हो बघा. आता तू बघ ना, शेवटला दाखवतोय मी किती mharay भेटले ते.
आलो.
दीपराजान शेवटी तो mharay काढले आणि मगापासून तुम्ही बघता तो वडताय काय करताय तो करताय. हो बघा दीपराजान ह्या म्हारईसाठी एका काय करत होतो करत होतो. याच्यावर आहे ना कोयती पण लागली आहे ही बघा, कपची उडाली आहे इकडनं. दम लागतं फक्त याच्यात, कारण का आपल्या काय ना पटापट वडूक लागतात हा, म्हणून, नाहीतर बाकी काय नाही.
इकडे काय रे, पण लय ह्याच्यात आहे तो.
खालना काढू भेटत काय.
नाही.
अजून एक आहे, अजून एक भेटलो आहे, पण आहे ना आत कॉर्नरला येतो लय. I think भेटतात की नाही कठीण काम आहे.
काढतो का? बाबू. बारको.
भेटात भेटात. हो बघा, हो बघा इकडे ना आमचा चांगलाच झालाय. हा बघा, हा बघा इकडे परत भेटलो. हे बघा दाखवते थोबा तुम्हाला,
ते आणू काय सगळे?
सगळे आणलंच तरी चालत. हे बघा इकडे बघा किती भेटले ते बघा. आणि इकडे बघा इकडे एक हाय तो काढतोय आता अजून एक.
होय की.
हो बघा अजून एक भेटलो. दीपराज आहे ना जे बाकीचे तिकडे उरलेले आहेत ना ते आणूक गेलो आहे. I think भेटतील असं वाटतंय अजून, जेवढे भेटतील तेवढे आपले मेन म्हणजे.
खरंच आहे ना रे?
हा तो इकड तू घेतलास काय?
हा एक घेतलोय.
हो बघा अजून एक, हो बघा अजून एक भेटलो. इकडे चांगलाच कालवान झाला आपला.
राजा, पिशवी आहे ना पांढरी,
आ खय
तुला पांढरी पिशवी आहे ना,
हा होय हा इकडे
ती राहणार नाहीत वाटतं
काय ना राहणार.
एवढे सगळे.
मग आला. तर तुम्हाला दाखवते आता किती mharay भेटलेत आहेत ते. हे बघा हे पहिले आपले म्हणजे ह्यो मोठो mharay तिकडे खाली भेटलो होतो इकडे ह्या साईडलाच. आणि आता हे बघा पुढे आण कॅमेरा, हे बघा हे इकडे आहेत ना, हे फक्त इकडे भेटलेत. हे बघा हे बघा किती भेटले आहेत बघा, हे बघा किती भेटले आहेत बघा, पुढे नेऊन दाखव. हे बघा हे इकडे भेटलेत इकडे, हे बघा. आ हा जाम खुश झाला वाय, कारण का माहित आहे काय, आम्ही पुढे जाणार होतो बंदरावर, पण आम्हाकडे इकडेच चांगले भेटलेत. हे बघा खुश, जाम खुश आता. अजून म्हणजे दीपराजाक आम्ही सांगितलं की किती भेटतात ते अजून बघ, पण दीपराज काय ऐकूक तयार नाही आहे. अजून म्हणता इकडे बघूया बघूया किती भेटतात आहे. कर मग. दीपराजची दान आहे ना कधीच भागत नाही. हे बघा तो आता परत घुसलो, ते का सांगितलं बास कर, आता एवढे भेटले आहेत ना तेवढे बास झाले. हे बघा तुम्हाला मी दाखवते परत, हे आहेत ना हे तिकडे भेटलेत म्हणजे सगळे एकूण झालेले. आणि हे आता परत इकडे खालना काढला, एक दोन तीन चार पाच आहेत वाटतं, सहा आहेत, सात सात आहेत हे. हे बघा आणि ही आपली झाबली इकडे भरलेली. हे भास्कर नको बाबू काढलंस, दीपराज ना ऐकणारच नाही, माझ माहीत होता का नाही सांगितलं ना तरी तो काढणार म्हणजे काढणारच.
काय काढलं
हो बघा की बघा, चल भास्करूया चल.
ते
तर आमाखने हे बघा तुम्हाला दाखवतोय, हे बघा एवढे mharay भेटले. किती आहेत बाबू हे?
चाळीस पन्नास
तीस चाळीसच्या आसपास आहे, जास्त आहेत, तीसच्या पुढे आहेत, एक चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान mharay आहेत हे.
तीसच्या पुढे.
हे बघा हे आता मस्तपैकी धुणार, चकाचक करणार आणि घर गाठणार. तर ही mharay पकडायची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग कुठेतरी थांबण्याची वेळ आलेली आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ना ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि काळजी घ्या.